सिनियर सिटीझनचा कट्टा, मग तो सकाळचा असो नाहीतर संध्याकाळी नियमितपणे भेटणारे काही सिनियर मित्र एकत्रित येण्याचं ठिकाण असा कट्टा असो. या कट्ट्यावर गमती जमती आणि काही ज्ञानाचे कण एकमेकांना वाटणं, कधी प्रचंड हशा, कधी मग आपल्याच ग्रुपमधल्या एखाद्या कुणी एक्झिट घेतली तर मग भयाण शांतता, किंवा त्याच्यावरनंसुद्धा कधीतरी कुणी वातावरण हलकंफुलकं राहावं म्हणून विनोदी कोटी काहीतरी करताना त्याची एखादी विनोदी आठवण आठवताना, असं हे वातावरण प्रत्येक सिनियर सिटीजनच्या कट्ट्यावर नेहमी असतं. असाच एका कट्ट्यावर एक व्यक्ती आपल्या मित्रांना ज्ञानाचे कण देत होता. त्याच्या ज्ञानामध्ये तसं पाहिलं तर खूप चांगल्या गोष्टी होत्या. कोणत्या पदार्थाच्या सोबत कोणता पदार्थ खाऊ नये, काय खाल्ल्यावर काय पिऊ नये वगैरे गोष्टींचं तो ज्ञान देत होता. आता अर्थात बऱ्याचशा गोष्टी सिनियर सिटीजन होईपर्यंत प्रत्येक माणसाने त्या कुठे ना कुठे वाचलेल्या असतात, कुठे ना कुठे फॅमिली डॉक्टरशी चर्चा करताना त्यांना काही समजलेलं असतं. कधीकधी ॲलोपॅथीला आपलं शरीर साथ देत नाही आहे, उगीच नको ते परत साईड इफेक्ट्स म्हणून कुणीतरी आयुर्वेदाचार्याकडे गेलेला असतो. तो आयुर्वेदाचार्य त्याला बरंचसं त्याला जमणार नाही अशी काही पथ्यपाणी ऐकवतो आणि मग त्यांनीसुद्धा असे काही ज्ञानाचे कण दिलेले असतात. त्यामुळं तसं पाहिलं तर सिनियर सिटीजन होईपर्यंत कुणाला कोणत्या पदार्थासोबत काय खाऊ नये, कोणत्या पदार्थानंतर काय पिऊ नये, किंवा विरुद्ध अन्न कशाला म्हणतात, खाल्ल्या खाल्ल्या झोपू नये, अशा एक बारीक सारीक ज्या टिप्स आहेत ज्याला आपण आजकाल कॉमन सेन्स म्हणलं तरी काही वावगं नाही ठरणार. कारण सिनियर सिटीजन होईपर्यंत, सिक्स्टी एज पूर्ण होईपर्यंत एवढं तरी ज्ञान प्रत्येकाला असणं हे अभिप्रेत आहे आणि असतंच. आता या उपरसुद्धा कट्ट्यावरती आपण जे काही लोक जमतो त्याच्यामध्ये मी कसा जरा हटके हूँ, मला कसं इतरांपेक्षा जास्त समजतं, असा एक आविर्भाव काही लोकांमध्ये नक्की असतो.
आता ही जी व्यक्ती होती ती खरं पाहिलं तर या ग्रुपला खूप प्रेमाने सांगत होती की मला जे माहिती आहे ते सगळ्यांना माहीत असेल त्यांनी नक्की फॉलो करा, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी हे सांगतोय, अशी प्रस्तावना करूनच त्यांनी सांगण्यास सुरुवात केली होती. त्याच्यामुळं कुणाच्याही मनामध्ये हा काहीतरी टेंबा मिरवतोय, हा स्वतःला शहाणं समजतो, आम्हाला काय अक्कल नाही का, आमचं काय वय नुसतं कागदावर वाढलं का, असे जे विचार करणारे काही सिनियर सिटीजन असतात, प्रत्येक ग्रुपमध्ये अशी डोकी नक्की असतात. त्या लोकांना थोडंसं याचं बोलणं खटकायचं, जास्त शहाणपण नको शिकवू, दुसरं काहीतरी बोल, असं डायरेक्टसुद्धा त्याला अनेक वेळा काही लोक बोललेले त्याला आठवलं. तरीही त्यांनी बोलायला सुरुवात केली त्यांच्याकडे न बघता. जे लोक मनापासून ऐकतायत, ज्या लोकांना ही माहिती नाही आहे त्यांच्यासाठीच मी ही माहिती सांगतोय, असं म्हणून त्यांनी एक अथर्व वेदामध्ये जे काही नमूद आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे असं वाक्य वापरलं. त्यामध्ये पटकन एक जण म्हणला, अर्थात ब्राह्मण कम्युनिटीचा तो त्यांचा मित्र होता, अरे काय ते अथर्व वेद, चारी वेद वाचून आता पारायण केलं, काय सांगतोय त्याच्यातलं तू? तेव्हा हा मित्र तितक्याच पोटतिडकीने म्हणाला, अरे बाबा, तुझ्या कम्युनिटीमध्ये वेदांचं वाचन असणं, तू तरबेज असणं हे अभिप्रेतच आहे, पण सगळेच तुझ्या कम्युनिटीचे नाही आहेत ना, सगळ्यांचा बुद्ध्यांक हा तुझ्या एवढा नाही आहे, तू हुशार आहेस आपल्या ग्रुपमध्ये. म्हणून त्यांनी सर्वांना आव्हान केलं, आपल्या या हुशार मित्राच्या चारी वेद पाठ असल्याबद्दल पहिल्यांदा त्याचं आपण अभिनंदन करू, टाळ्या वाजवा. अक्षरशः उपहासात्मकरित्या, परंतु त्या मित्राची स्तुती करून त्याला गप्प बसवण्याचं एक उत्तम कसब त्यांनी वापरलं आणि सगळ्यांनी त्याला साथ दिली, बाकीच्यांनी टाळ्या वाजवल्या. थोडक्यात, तू आता जास्त शहाणपणा करून मध्ये तोंड घालू नकोस, त्याला जे सांगायचं आहे ते कदाचित आम्हाला माहीत नसेल, आम्हाला ज्ञान मिळू दे, तुला ऐकायचं नसेल तर तू उठून जा, अशा शब्दातसुद्धा एका मित्राने तडकाफडकी त्याला सुनावलं. अर्थात ही जी काही जुगलबंदी असते त्यातसुद्धा एक वेगळी मजा असते. सिनियर सिटीजनचा कट्टा हा अशा अनेक रंगांनी रंगलेला असतो आणि असे रंग भरले तर त्या जगण्यालासुद्धा मजा येते, त्या मित्रत्वाला एक वेगळी किनार मिळते. अशी सोनेरी किनार घेऊन जगणारा हा सिनियर सिटीजनचा कट्टा. आणि मग त्या मित्रांनी पुढे बोलायला सुरुवात केली की अथर्व वेदमध्ये जे काही दिलं आहे खानपान संबंधी, माणसाने काय खावं काय नाही खावं, कधी जेवण झाल्यानंतर एक तासाने पाणी प्यावं, कधी जेवता जेवतासुद्धा पाण्याची आवश्यकता असते. अशा काही गोष्टी, महत्त्वाच्या टिप्स अथर्ववेदात सांगितलेल्या आहेत. म्हणजेच हिंदू धर्म परंपरा ही आपली वेद परंपरा ही किती श्रेष्ठ आहे. जे काही आपल्याला रामायणात वगैरे दाखले मिळतात, पुष्पक विमानाचे दाखले मिळतात, म्हणजेच एरोनॉटिक्समध्ये सुद्धा आपण किती प्रगत होतो. त्यातून सर्व काही गणना कोणी शिकवली? या भारतीय परंपरेने शिकवली. हे सगळं आपली इतकी उत्कृष्ट परंपरा आहे असंही त्यांनी नमूद केलं. आणि त्यापैकीच ही वेद परंपरा, त्या अथर्ववेदामध्ये असं लिहिलेलं आहे की भोजन केल्यानंतर लगेच झोपू नये हे तर आहेच, त्यानंतर लगेच पाणी पण पिऊ नये असंही आहे. कारण जेवल्यानंतर, भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर जर तुम्ही लगेच पाणी प्यालात तर त्या अन्नापासून रस, रक्त, मेद, वीर्य असे जे काही टप्प्याटप्प्याने त्या अन्नाचं विभाजन होतं, त्याच्यापासून हे सगळे पदार्थ बनतात, शरीराला उपयुक्त घटक बनतात प्रत्येक भोजनानंतर. ते जे काही पेशी कार्यरत होतात त्या पेशींना कार्य करण्यासाठी मज्जाव करण्यासारखं आहे लगेच पाणी पिणं. यासाठीच जेवल्यानंतर साधारणतः पाऊण तास ते एक तासांनी पाणी प्यावं असं डॉक्टर लोकसुद्धा नेहमी सांगतात. ते अतिशय यथार्थ आणि योग्य आहे हे त्यांनी नमूद केलं. परंतु आजपर्यंत मला तुम्ही सगळे मित्र हो सांगा, तुमच्या फॅमिली डॉक्टरनी किंवा तुम्ही समजा कुठेही गेलात, तुम्हाला असं ज्ञान देणाऱ्या कुठल्याही व्यक्तीनी तुम्हाला हे सांगितलं का की काही जेवणांच्या बाबतीत जेवता जेवतासुद्धा एक एक घोट पाणी हे महत्त्वाचं ठरतं? याकडं कदाचित कोणी लक्ष देत नाही. हे सुद्धा अथर्ववेदात नमूद केलेलं आहे. म्हणजेच अतिशय गरिबातला गरीब जो माणूस असतो, प्रत्येकाकडं एक आमटी आणि एक भाजी ही रोज बनते अशी प्रत्येकाची आर्थिक स्थिती नसते. कित्येक लोकांना कोरडं जेवण करून कामावर निघावं लागतं. कितीतरी गरीब लोक आहेत आणि आपल्या भारत देशात तर हे प्रमाण खूप मोठं आहे. म्हणून हे त्या पुरातन काळापासूनच होतं. पुरातन काळामध्ये सुद्धा मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, अतिशय उच्च वर्ग आणि मग एकदम दरिद्रता किंवा अतिशय कमी अल्प उत्पन्नात आपलं आयुष्य कंठित करणारे लोक हे त्या काळातसुद्धा होते. आणि म्हणूनच अथर्ववेदामध्ये हे पण नमूद केलेलं आहे की जर जेवणाचा मेनू तुमचा कोरड्या पदार्थांचा असेल, म्हणजे अक्षरशः कित्येक गरीब लोकांना कांदा, भाकरी आणि एखादी भाजी, भाजी नसेल तर अक्षरशः हिरव्या मिरच्यांचा ठेचा किंवा काळं तिखट त्याच्यावर थोडंसं तेल टाकून कांदा, भाकरी आणि तो मसाला तेल असं जेवण करून कामावर निघताना, रोजगार हमीच्या कामावर जाताना असं अनेक गरीब लोक जगताना तुम्ही आम्ही पण पाहिलेलं आहे. अर्थात ज्याच्या मनाची कवाडं उघडी असतात ना, त्यालाच हे दृश्य पाहिल्यानंतर त्याबाबत हळहळ नक्की वाटते आणि नक्की वाटून जातं की अरे या माणसाचं आयुष्य सुधारलं पाहिजे, याला काहीतरी चांगलं नशिबात मिळालं पाहिजे, अशी प्रार्थना मनोमन करणारी माणसं ही खूप कोवळ्या मनाची असतात, खूपच हळव्या मनाची असतात. तर असो, या लोकांसाठी सुद्धा हे लिहून ठेवलेलं आहे की अशा पद्धतीचा आहार घेणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांना मात्र जेवण झाल्यावर एक तासाने पाणी असं योग्य नाही. कारण जे काही खाणार आहात त्याच्यापासून सर्वप्रथम रसनिर्मिती होते आणि जर त्याला ओलसरपणाच नसेल थोडा पण, तर मग रसनिर्मिती कशी होणार? तो एखाद्या कडक लाडूप्रमाणे तो घास त्या लिव्हरमध्ये जमा होत राहील. जठरामधनं तो एखाद्या लाडूसारखा भाग पुढे पुढे सरकण्यासाठी खूप वेळ लागेल. अशा गोष्टी जर घडल्या तर त्या अन्नाचा त्याच्या शरीराला एक पोषक आहार म्हणून काहीही उपयोग होणार नाही. जरी काही ना काही त्या अन्नातनं मिळत असेल शरीराला, तरीही त्याच्यातून रसनिर्मितीच होत नाही. त्याच्यामुळं पुढचे टप्पे त्याचं शरीर, त्याच्या त्या पेशी कार्यरत होऊन पुढचे टप्पे गाठू शकणार नाहीत. म्हणजेच त्या व्यक्तीला अंगात रक्त कमी होईल, त्याच्या अंगावर मेद दिसणार नाही तुम्हाला, त्याचे सगळे दुष्परिणाम पुढचे सर्व निर्मित होणार नाही आणि त्याचं शरीर कुपोषित आहे असं हळूहळू दिसायला लागेल. म्हणूनच आता हे घडायचं नसेल तर एकतर जी हळवी माणसं प्रतिज्ञा करतात, प्रार्थना करतात की अरे या व्यक्तीचं चांगलं होऊ द्या, त्याला एक चांगलं आयुष्य मिळू द्या, त्याला चांगलं खायला मिळू द्या रोज, तो इतके कष्ट उपसतोय तर त्याला एक आमटी आणि एक भाजी असं रोजचं जेवण, समजा रोज नाही मिळालं तर एक दिवसाआड तरी हे मिळावं, अशी प्रार्थना करणाऱ्या सगळ्या व्यक्तींना नक्की हे वाटणार आहे. परंतु जर ह्या प्रार्थना मंजूरच होतात प्रत्येकाच्या विषयी नाही ना, असं शक्य नाही आहे. जी काही आपल्या देशामध्ये किंवा सगळीकडे जगामध्ये एक फायनान्शियल पोझिशन जी दरी आहे, ती दरी कुठे ना कुठे ती हळूहळू कमी व्हायला पाहिजे, पण ती होत नाही.
असो, हा भाग खूपच सिरियस टॉपिक आहे. परंतु जेव्हा जेव्हा तुम्ही कोरडं जेवण जेवाल, जेव्हा तुमच्या जेवणामध्ये एखादा ओलसर पदार्थ नसेल, तेव्हा तेव्हा तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा, कधीकधी मध्यमवर्गीय माणसंसुद्धा काहीतरी कालवण करणं, आमटी करणं याच्यासाठी थोडा कंटाळा केला जातो. घरातली स्त्री कधीतरी कंटाळून जाते, थकून जाते सगळ्यांचं करून. तिलासुद्धा, ती पण माणूस आहे, तिलासुद्धा कधीतरी आराम करावा असं वाटणं हे सहज स्वाभाविक आहे. असं जेव्हा जेव्हा घडतं, जेव्हा कोरड्या पद्धतीचं जेवण असतं, तेव्हा तेव्हा प्रत्येकाने आपल्या ताटाच्या जवळ पाण्याचा ग्लास घेऊन बसणं नितांत गरजेचं आहे. अधूनमधून चार घासानंतर एखादा घोट पाणी पोटात ढकलणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे नाही केलं तर तुमची रसनिर्मिती होण्यास खूप कालावधी लागेल, कदाचित रसनिर्मिती होणारच नाही. म्हणजेच खाल्लेलं अन्नाची पोषक तत्व तो तुमच्या रक्तात मिसळणार आहेत, ना तुम्हाला काही त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून या मित्रांनी हा जो मुद्दा आहे हा कदाचित तुमच्या डॉक्टर लोकांनी सांगितला असेल तर त्यांचं स्वागत, तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या बुद्धीचं कौतुक, पण ज्यांना माहीत नसेल त्यांनी त्याची अंमलबजावणी कृपा करून इथून पुढं तरी करावी. आणि चांगलं प्रत्येकाला शंभरीपर्यंत आयुष्य मिळावं यात सदिच्छा आणि शुभेच्छा. असं त्यांनी वक्तव्य केल्यावर सगळ्यांनी टाळ्याचा कडकडाट केला. मग त्यांनी एक उदाहरण दिलं. आता ह्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो म्हणलं. तुम्ही कुठलीही मेस घ्या, बाहेर मेस चालवणारे व्यक्ती घ्या, त्या मेसच्या ताटामध्ये मेसच्या मेंबरला, अगदी मंथली मेंबर असो किंवा आज आगंतुकरित्या एखादा व्यक्ती मेसमध्ये जेवायला आलाय त्याचं ताट असो, या ताटामध्ये कधीही फक्त कोरडी भाजी, चपाती आणि भात असं वाढलं जात नाही. एक ना एक आमटी तिथे असते, ओली भाजी असते आणि नंतर एक सुकी भाजी असते. म्हणजेच त्या ताटामध्ये ओलसरपणा पोटात गेला पाहिजे याची खबरदारी त्या मेसमध्ये नक्की घेतली जाते. त्यातल्या त्यात आपण जर कधी हॉस्पिटलमध्ये गेलात, हॉस्पिटलच्या ज्या मेस चालवल्या जातात त्या मेसमध्ये एकदा फेरफटका मारा. जर चांगल्यापैकी हॉस्पिटल असेल तर तिथल्या डायटिशियनला भेटा, तुम्ही ही गोष्ट विचारा, त्याच्या मागं सायन्स हेच आहे. कोणत्याही पेशंटला काही ना काही पातळ भाजीशिवाय जेवण दिलं जात नाही, कोरडं कोरडं जेवण तिथे सर्व केलं जात नाही. मग ती सरकारी हॉस्पिटलची मेस असो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलची मेस असो.
ह्याच्यामागं कित्येक शेकडो वर्षापूर्वी आधी लिहून ठेवलेल्या वेदामध्ये हे सगळं नमूद केलेलं आहे. त्यामुळं आपल्या परंपरांचा आपण सगळ्यांनी अभिमान राखायचा आहे. आणि ही गोष्ट ज्याच्यावरती कधीकधी कुठले डॉक्टर लोक फोकस करून सांगत नाहीत, आयुर्वेदाचार्यसुद्धा ही गोष्ट सांगायला विसरतात की काहीतरी ओलसर तुमच्या जेवणात हवं असं मुद्दाम सांगत नाहीत असं नाही आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला माहीत आहे असा समज होऊन सांगितलं जात नाही. आणि आपणसुद्धा ते खूप कॅज्युअली घेतो. कधीकधी आपण कंटाळतो, कधीकधी एखाद्याची पत्नी लवकर गेलेली असते, तो एकटा जगत असतो, मुलं कुठेतरी बाहेर देशात असतात, त्याला जमतं, हातपाय चालतात तोपर्यंत तो म्हणतो की मी घरात बनवून खातो. पण कधीकधी तो एकटा जीव कंटाळून जातो, मग काहीतरी कोरडं पोटात ढकलतो. विपरीत परिणाम त्याच्या त्या सर्व पचन संस्थेवर होतो, त्याच्या शारीरिक क्षमतांवर व्हायला लागतो. हे जर रिपीटेडली रोज रोज तुम्ही जर असं कोरडं अन्न पोटात ढकलू लागलात आणि फक्त तुमच्या डोक्यात एकच लक्षात राहतं की जेवल्यावर एक तासाने पाणी प्यायचं आहे, आणि हे जर पद्धत तुम्ही कोरडं जेवल्यानंतर अंमल करत असाल तर ते तुमचं चुकतंय. म्हणूनच जेव्हा जेव्हा कोरडा आहार घ्याल तेव्हा तेव्हा अधूनमधून तीन चार घासानंतर एक दोन घोट पाणी पोटात जाणं फार गरजेचं आहे. हे कधीही तुम्ही आम्ही विसरायचं नाही आहे, कारण या कट्ट्यावर आपल्याला सर्वांनी शंभरी गाठेपर्यंत निरोगी आयुष्य जगत आहे असं दाखवत दाखवत एकमेकांना साथ देत या कट्ट्यावर येत राहायचं आहे. असं खूप तळमळीने बोलून सगळ्यांच्या मनात शिरण्याचा त्याचा नेहमीचा प्रयत्न यशस्वी करून त्यांनी पुन्हा एकदा टाळ्या मिळवल्या. आणि खरोखर हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मलाही वाटतोय. आणि म्हणूनच आपल्या शरीरामध्ये अन्नाची जी गरज आपण भागवतो त्याच्यानंतर जे काही आपल्या शरीराला पोषक असे रस, रक्त, मेद ह्या गोष्टी तयार होतात त्या तयार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आहार आपला तशा पद्धतीचाच हवा आहे. आणि त्या आहार कोरडा असेल तर पाणी पोटात जाणं महत्त्वाचं आहे, किंवा रोजच्या जेवणामध्ये एकतरी एक ओलसर भाजी, आमटी हे असणं अत्यंत गरजेचं आहे. चला, निरोगी राहण्याचा प्रयत्न करूया. जास्तीत जास्त चांगलं आयुष्य जगत जगत इतरांसाठी पण थोडंफार काही आपल्याला जगता येतं का हे पाहत पाहत स्वतःला मिळालेला लाईफ स्कोअरचा अतिशय चांगला उपयोग कसा करता येईल हे पाहत पाहत मानवी आयुष्याचा आनंद मिळवत राहूयात. तुम्हा सर्वांनासुद्धा लाख लाख शुभेच्छा शंभरी गाठण्यासाठी आणि अशा बारीक सारीक टिप्स मनात ठेवून त्याची अंमलबजावणी आपल्या जीवनात करण्यासाठी. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसह थोड्याच वेळात.